डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब पंजाबराव देशमुख जयंती उत्साहाचे थाटात उद्घाटन. पापड येथे श्री डॉक्टर पंजाबराव देशमुख हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयात भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांची 125वी जयंती माननीय ॲडव्होकेट किरणराव सरनाईक साहेब, सदस्य, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते करण्यात आली. श्री मनोहरराव ठाकरे यांच्या हस्ते संस्थेचा ध्वज फडकवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. उद्घाटनीय कार्यक्रमाचे मुख्याध्यापक श्री गणगणे, श्री मनोहर ठाकरे, आजीवन सभासद, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे माजी सरपंच श्री किशोरभाऊ गुलालकरी, श्री मनोहरराव वानखडे, संजय देशमुख, अनिल मडके, कार्यक्रमाचे संयोजक श्री बोंडे तसेच पूजा आर पाटील व शिक्षकेतर प्रतिनिधी श्री विठ्ठल गवई हे उपस्थित होते.
हे लोक महर्षि, युग पथदर्शी, विजयी नाम अनोखा. लो प्रणाम कोटि जनों का, लो प्रणाम कोटि जनों का. है अमर तुम्हारा नाम जहां में, बाग किला सुमनों का. है अमर तुम्हारा नाम जहां में, बाग किला सुमनों का. लो प्रणाम कोटि जनों का, लो प्रणाम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.